आज अ, नाश्त्याला आपला मिसळ होती, तर मोरेश्वर आणि आपला हेमंत बसला, दोघं मामा भाचे मिसळवर मस्तपैकी ताव मारतात, भरपूर मिसळ खाल.
दोघांनी मिळून जवळजवळ अठ्ठावीस पाव संपवले.
हेमंत सेवेकरी आहे, सर्वांची मस्तपैकी पाय मालिश वगैरे करतोय. सध्या हर्षद भेटलाय, हर्षदचे पाय दुखत आहेत, सो हेमंतची आजची सेवा करतोय. हेमंत, काय बोलशील आज?
वेदांत महादेव.
अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत करेल तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी Pritesh Mirkute. आणि मित्रांनो, आपल्या गावातनं आज काल पालखी निघाली एकविराच्या दर्शनासाठी. तर अ, आजचा आपला पालखीचा दुसरा दिवस, जी तक्क्या गावातून निघाले पुढे खोपोलीपर्यंत ती कंटिन्यू होणार आहे. तर आत्ता ह्या वर्षी बऱ्याच लवकर म्हणजे जवळ साडेपाच सहाला सर्वजण ओके रेडी झालेले होते आणि पालखी पण लवकरच निघाले. पालखी थोडीशी पुढे गेले, त्यामुळे आता पुढे पालखीचं तुम्हाला दर्शन घडवेलच. तर व्हिडिओ कशा वाटतात शेवटपर्यंत बघा आणि आपल्या खाली कमेंट बॉक्समध्ये जय ekvira लिहा. आत्ता माझ्या आता माझ्यासोबत भरत आहे, भावेश आहे नेहमीप्रमाणे, आणि बाकीचे सर्व पालखीवाले चालतात, पाठीमागे आहेत, पुढे आहेत. तुम्हाला आपल्या पालखीचं पण दर्शन घडवतो, तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चला, सकाळचे किती पण वाजू दे तरी आम्ही सेवा करणार असे प्रत्येक वेळी म्हणणारे आपले समाज सेवक सेवेकरी सतीश आहे आणि इथं रोहित आहे. सकाळचे लवकरात लवकर सेवा घेऊन आलेत आपल्या सेवेकऱ्यांसाठी. तर रोहित, काय सांगशील, आज दुसरा दिवस आहे
खूप मस्त वाटतंय आणि दरवर्षीप्रमाणे आपलं चालू असतंय.
आणि दरवर्षी
दरवर्षीप्रमाणे आपल्याला चांगली सेवा देतोय रोहित.
तर सकाळी सात सात पण नाही वाजले तरी आपल्या पाणी घेऊन वगैरे आलाय सकाळी सकाळी. सेवेकरी पण थांबले, थोडे दमलेत. सो चला सर रोहित, जय ekvira, धन्यवाद.
आज अ, नाश्त्याला आपला मिसळ होती, तर मोरेश्वर आणि आपला हेमंत बसला, दोघं मामा भाचे मिसळवर मस्त की ताव मारतात, भरपूर मिसळ खाल.
दोघांनी मिळून जवळजवळ अठ्ठावीस पाव संपवले.
ए अठ्ठावीस नको, खरं वाटेल असं सांग. आणि इथं भावेश आहे, भावेश इथं अख्खा को- काटाच काढला. हे बघा, हर्ष हर्षाने चालू खातो, निजरतो आणि मिसळ खाऊन सर्व. तर अशी मिसळ आहे मोरेश्वरच्या टोपीवर दिसत I love दिवा koliwada, नेहमीप्रमाणे सेवेकरी.
प्रेम प्रेम
मना बेकार गलास आणायचा नाही गलास.
तुमचा बी करताय.
हाय,
खूप छान झाले नाश्ता.
एकदम मजेदार नाश्ता आहे आणि टेस्टी मिसळ, टेस्टी मिसळ.
ए, नाश्ता कसा आहे? ए प्रेम, ए, भांडण नाही करायची. ए, नाश्ता कसा आहे दीदी?
नाश्ता कैसा है? नाश्ता कैसा है? Very good, very good.
माते की. तर मित्रांनो, आजचा आपला हा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवसाची पालखी सुखरूप व्हावी यासाठी आपण सकाळी प्रवास चालू केला होता. आता आपण नाश्त्यासाठी थांबलो होतो शेलडूम गावामध्ये. तर शेलडूम गावाचे जे समाजसेवक आहेत त्यांनी आपला अ, नाश्त्याची व्यवस्था केली होती. तर आज आपल्या नाश्त्यासाठी अ, रघुनाथ दत्तात्रय खेत्री व अविनाश रघुनाथ खेत्री यांनी नाश्त्याची सोय केली होती. त्याचा जोरदार टाळ्या वाजून सन्मान करायचा मित्रांनो. आणि आपल्या तर आपले गावचे माजी नगरसेवक अ, सीताराम मढवी साहेबांना विनंती करतो की त्या साहेबांचा सत्कार करायचा आहे, त्यांनी आपल्या नाश्त्याची सोय केली आहे त्यांची. तर अ, जोरदार टाळ्या वाजून त्यांचा सत्कार करायचा आहे. तसेच अविनाश रघुनाथ खेत्री यांचा देखील सत्कार करायचा आहे. माजी नगरसेवक सीताराम मढवी यांचा देखील सत्कार करायचा आहे.
या तुम्ही जा. जोरदार टाळ्या वाजवून त्याचा सन्मान करायचा. तर आजची आपली जेवणाची आजची आपली जेवणाची व्यवस्था केली होती ते आपल्या आचारी गणेश ठाकूर यांचा देखील आपल्या मंडळाच्या पालखीच्या वतीने सन्मान केला जातोय. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचा सन्मान करायचा. तर जोरदार टाळ्या वाजवायच्या मित्रांनो. आणि तर सर्व त्यांच्या फॅमिलीवर देखील आपण सत्कार करायचा. जोरदार टाळ्या वाजवून आईला विनंती करतोय. या ताई, ताई या. एक, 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 एक.
एकविरा माते की.
तसेच आपल्या पालखीच्या पालखीला भेट देण्यासाठी सावळ्याचे सुनील माली देखील आपल्या पालखीला उपस्थित राहिले, त्यांचा देखील आपल्या पालखीच्या वतीने सन्मान केला जातो. मी महेश मोरे यांना विनंती करतो की त्यांचा सन्मान करायचा. ekvira माते की.
हाय. जय.
तर मित्रांनो, आपले जे मुलुंडचे सेवेकरी होते त्याने आपल्या जेवणाची सोय केली होती, त्याच्यामुळे त्यांचं आपल्या पालखीच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. तर सर्व मुले आता जेवायला बसतील, दमलेत भरपूर, जेवून आपला पुढचा प्रवास चालू करणार आहे.
आता जेवणाचा टाइम झालाय आमचा. अं, दुपारचे दोन वाजले, सर्व मुलं जेवतायत.
आपल्या आपल्या टोप्या जमा सांभाळून ठेवा रे.
हा हा येऊ दे येऊ दे येऊ दे. जय. तर आपली पालखी आता निघाली आहे. चौ करून जेवण वगैरे आपलं झालंय व्यवस्थित. सर्वांनी जेवण वगैरे केलंय आणि आता निघालोय खोपोलीला आजच्या वस्तीवर. दुसरा प्रवास, आता प्रवास झाला, आता पुढचा प्रवास करतात सर्वजण. तुला पहिला घेते घे, चला.
संध्याकाळी मी उशिरा पोहोचलो, परंतु सर्वांचा नाश्ता चालला होता. आपल्या गावातील रविदादा आहेत, त्यांनी नाश्त्याची सोय केली होती सर्व पालखीकरांची. त्यांचासुद्धा आपल्या पालखीच्या वतीने सर्व मना मनापासून आभार मानतो. रविदादा धन्यवाद, तुम्ही आमची सेवा केली त्याच्यासाठी.
तर मित्रांनो आता पोहोचलो आम्ही खोपोलीमध्ये. भरपूर त्रास झाला जरा मध्यंतरी, आता अंधार पण होता, लाईट पण नव्हते, तो मध्ये व्हिडिओ काय बनवायला भेटले नाही, पण मजा येते मित्रांनो. नाश्ता वगैरे झाला, तुम्ही बघितला असेल. तर आता खोपोलीमध्ये पोहोचतोय. खोपोलीमध्ये जिथं होल्ड आहे तिथं काय चालू आहे ते तुम्हाला दाखवतोय, चला. खोपोलीमध्ये आल्यावर हा जो आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि सिम्बॉल आहे, इथे आल्यावर ना प्रत्येकजण खुश होतोय, कारण आपण खोपोलीमध्ये पोहोचलो, ज्या हॉलवर पोहोचलो असं समजतात. आणि ऑफकोर्स महाराजांचा पुतळा म्हटला की सर्वजण खुशच होतात. सो आता पोहोचलो आम्ही खोपोलीमध्ये, हे बघताय तुम्ही, पोहोचलोय आता होल्डवर आपल्या महाराजा मंगल कार्यालय, इथं आपला होल्ड आहे. पालखी लवकरच आले. सो अर्धे जण पोहोचले तिथं. हे बघा हॉल दाखवते तुम्हाला, झोपाची भरपूर चांगली व्यवस्था आहे ऑलमोस्ट. तर जेवणाची तयारी पण चालूच आहे, बॅगी वगैरे ठेवल्यात, सेवा करणारी पण पोलं आहे तिथं. हे बघा चालून चालून दमले. मनीष आलाय आज सेवेसाठी. बाबू दमलं तू?
बाबूला युट्यूब.
हे बघा अर्धे आलेत पोरं.
आनंद आनंद पूजन पिता तमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या.
संदीप दादा आला होता आपल्या पदयात्रीच्या सेवेसाठी.
समजलं हे बघा जे
त्यांनी पालखीच्या सेवेसाठी गुलाबजाम घेऊन आले होते स्वीट म्हणून जेवण्यासाठी.
हा चालू आहे होते तुझे मी देतो.
तर त्याच्यासुद्धा आपल्या पालखीच्या वतीने यथोचित सन्मान केला जातोय. धन्यवाद संदीप दादा, अशीच सेवा राहू द्या. तर
हेमंत सेवेकरी आहे, सर्वांची मस्तपैकी पाय मालिश वगैरे करतोय. सध्या हर्षद भेटलाय, हर्षदचे पाय दुखत आहेत. सो हेमंतची आजची सेवा करतोय. हेमंत काय बोलशील आज? हेमंत
मला चांगलं वाटतं सेवा करायला.
म्हणून आज यावर्षी चालत नाही हेमंत, सेवा करतोय बघतोय. तर व्हिडिओ कसा वाटतो नक्की शेवटपर्यंत बघा. आवडल्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू व्हिडिओ बघा. याचं कोंबडं झालेलं आहे.
Bye bye guys. Ishan आता बारा वाजता आलाय त्यांना.